सोलापूर जिल्ह्यातील सर्व ठेकेदारांची बैठक झाली आणि सध्या सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात साधारण एक हजार पन्नासच्या आसपास पाणीपुरवठ्याची कामं सुरू असून त्यामध्ये गेल्या मार्चपासून बिलं वेळेवर मिळत नाही ठेकेदारांना त्यामुळे काम करण्यात खूप मोठा अडचणी येत आहे आणि त्याच्या संदर्भात आम्ही वेळोवेळी निवेदन पण दिलेलं आहे पण ते काही लवकर सोडवणूक होईना त्यामुळे आम्ही सर्व काल मिटिंगमध्ये असं ठरवलं की आम्ही जर आठ दिवसात आमची बिलं सर्व प्रकारची बिलं आणि ज्या कामात येणाऱ्या आडी अडचणी जर सोडवले नाही तर आम्ही वीस तारखेपासून सोलापूर जिल्ह्यात सर्व ठेकेदारांनी जलजीवन मिसीची पाणी पुरवठा येणारी सर्व कामे बंद ठेवण्याचा निर्णय आमच्या बैठकीत झालेला आहे तरी बसून बिल गेल्या मा मार्च मार्चपासून एकतीस मार्चपासून एक मार्च पुढं बिल नाही निधी वेळेवर न आल्यामुळे एक एक ती आम्हाला बिल मिळणार आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळं सुरू असताना कामे सुरू असताना एकशे एकोणनव्वदच्या एकशे एकोणनव्वद कामाच्या निविदाची चौकशी करण्यात लावण्यात आहे पण निविदाची चौकशी सुरू असताना ती सर्व कामे सुरळीतपणे चालू होती आणि पूर्वी देखे पण अदा केलेले होते कोणाच्या सांगण्यावरून का कोणाच्या आदेशावरून अचानकपणे ती बिलं देणी थांबवली गेली आणि त्यामुळे ठेकेदार मोठ्या प्रमाणात अडचणीत आले आणि ती सध्या अनेक कामं त्यामुळे बंद आहेत आम्ही वेळोवेळी विनंती केले माननीय शी ओ साहेब मनीषा हवाळे मनीषा हवाळे मॅडमनी पण त्यात त्यांनी त्यांना पण आम्ही या गोष्टीचं आयोजित करण्यासाठी आपण सांगितलं होतं त्यांनी वर पत्रव्यवहार कला पण कुणीही त्याची दखल घेतलेली नाही आता म्हणून आता आम्हाला काम पण आलेलं पवित्रा घ्यावा लागलेला अशा अनेक अडचणी आहेत मुदतवाढ देताना विनादंडाने मुदतवाढ द्या अशा आमची वेळोवेळी आम्ही मागणी करतो काही वेळेस त्या पाणीपुरवठ्याची कामं करायला जातो त्यावेळेस उंच टाकीची जागा नसते विहिरीची टाक जागा नसते काही ठिकाणी शेतकऱ्यांची शेतकऱ्याकडून अडवणूक होते ती पिकं असतात अशा अनेक आडी अडचणीमुळे विलंब होतो त्यामुळे आम्ही या ठिकाणी देनादंडाने आम्हाला मुदतवाढ द्या अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि ज्यादा दराच्या निविदा शासनस्तरावर गेले दीड वर्षापासून मंजुरीसाठी पाठवलेले आहेत ते अद्याप ज्यादा दराच्या निविदांना प्रशासकीय मान्यता मिळालेली नाही त्यामुळे सुद्धा ठेकेदार अनेक आमचे अडचणी सापडलेले आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे जलजीवन मिशनसाठी वाळू नैसर्गिक वाळू कंपल्सरी वापरा असे म्हणतात पण नैसर्गिक वाळूच्या या ठिकाणी लिलाव नसल्यामुळे वाळू उपलब्ध होत नाही त्यामुळे सुद्धा काही कामं बंद आहेत असे अनेक अडचणीमुळे आणि बरेचसे प्रोजेक्ट क्रसरायनमध्ये चालू आहेत तर आम्ही आम्ही त्याला मागणी केलेली आहे की आम्हालाही क्रसरायनची परवानगी द्या आम्ही त्यात करतो तोही प्रलंबित विषय आणि जलजीवनची कामाची जे कामं पूर्ण झालेले आहेत परंतु ते अंतिम झाले नाही कारण का तरी दहा टक्के लोकांनी ग्रामपंचायतने ले भरले नाही म्हणून ठेकेदारांची दहा टक्के बिलं अडवलेली आहे तर आमची मागणी आहे की ती ठेकेदाराची जी दहा टक्के रक्कम आहे ती त्वरित अदा करणं गरजेचं आहे पंचेचाळीस पंचेस दहाशे शंभर टक्के तरी आणि दुसरी अजूनही म्हणजे शासनाकडे सुरक्षा रक्कम दहा टक्के पण राष्ट्रीय ग्रामीण पेयजला अंतर्गत बिलामधून कपात केलेली जे सुरक्षा रक्कम आहे ते कामं पूर्ण झाले तरी परंतु ती अदा करण्यात आलेली नाही आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करतो पण अजूनही शासन स्तरावरून याच्यावर काही कारवाई झालेली नाही आणि गे एप्रिल महिन्यापासून जो निधी पूर्वी मागणीप्रमाणे निधी येत होता आता सध्या मागणीप्रमाणे निधी येत नसल्याने तीन ते चार परत ठेकेदारांना बिलं मिळत नाही म्हणून आम्ही काल आमच्या मीटिंग झाल्यानंतर मान्य शिवसाहेबांना आम्ही भेटून त्यांना सविस्तर हे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे आमची ह्या सगळ्या अडीअडचणी जर सोडवल्या नाही चौकशीच्या कामाची बिलं जर दिले नाही तर वीस तारखेनंतर आम्ही पूर्ण सोलापूर जिल्ह्यात ಜಲ ಜೀವನ ಮಿಶನ್ ಟಿ ಕೂಡ ಬಂದ್ ನಿರ್ಣಯ ದಾಹಿರ್